मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा आज म्हणजे सोळा मार्चला पार पडणार आहे. यामध्ये सर्वोत्कृष्ट सून हा पुरस्कार कोणत्या अभिनेत्रीला मिळाला आहे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, सर्वोत्कृष्ट सून हा पुरस्कार Gharo Ghari Matichy Chuli मालिका फेम अभिनेत्री रेश्मा शिंदे हिला मिळाला असल्याचं समजलेलं आहे. रेश्माने या मालिकेमध्ये जानकी हे पात्र खूपच उत्तमरित्या साकारलेलं आहे. तिचे हे जानकी हे पात्र प्रेक्षकांना सुद्धा खूपच आवडलेले आहे. यामध्येच तिला सर्वोत्कृष्ट सून हा पुरस्कार मिळाल्याने सर्व चाहत्यांनी आनंद वर्तवलेला आहे. नुकताच अभिनेत्री रेश्मा शिंदे हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती या संदर्भातली पोस्ट शेअर केलेली आहे. या पोस्टच्या खाली अनेक चाहत्यांनी तिला शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे रेश्मा शिंदे हिला सर्वोत्कृष्ट सून हा पुरस्कार मिळाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. याचबरोबर मित्रांनो, तुमच्या मते सर्वोत्कृष्ट सून हा पुरस्कार कोणत्या अभिनेत्रीला मिळायला हवा होता हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.